नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये सर्वाधिक विकासासाठी झटणारे खंबीर नेतृत्व माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन वगरे. मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा करत झटणारे नेतृत्व म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन वगरे. अहोरात्र गोरगरीब शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडविण्यासाठी तत्पर राहणारे, जनसंपर्क जपणारे आणि लोकहिताचा विचार करणारे खंबीर नेतृत्व म्हणून जीवन वगरे यांची ठळक ओळख निर्माण झाली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी आमदार विलासबापू खरात, सतीश घाडगे यांच्या उपस्थितीत त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांच्या मागे समृद्धी साखर कारखान्याची ताकद उभी राहिल्याने मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमध्ये भाजपचा पाया आणखी मजबूत झालाय. मतदारसंघातील राजकीय समीकरणांनुसार हा गट भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे जीवन वगरे यांच्या सक्रियतेमुळे आणि जनतेतील लोकप्रियतेमुळे आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयाची चर्चा जनतेत जोर धरत आहे. या सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या विविध विकास कामांबाबत त्यांच्या पुढाकारामुळे उल्लेखनीय बदल दिसून येत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्या उमेदवारीची शक्यता आणि अधिक बळकट झाली असा सर्वसामान्यांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.